नमस्कार. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, या योजनेमध्ये अजूनही फॉर्म भरायची संधी आहे. अजूनही ज्या महिलांनी आपले फॉर्म भरलेले नसतील त्यांनी आपले फॉर्म भरा, परंतु फॉर्म भरताना आपली कागदपत्र पूर्ण झाली पाहिजेत, जेणेकरून आपलं फॉर्म अप्रुव्हल होईल याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. बऱ्याचशा महिलांच्या नावामध्ये मिस्टेक आहे, बऱ्याचशा महिलांचे शाळेचे दाखले, जन्माचे दाखले उपलब्ध नाही आहे. तर शाळेचा दाखला आता आपण जिथे शिकत असेल तिथं अर्ज करा, डुप्लिकेट आपल्याला 8 दिवसामध्ये मिळेल. जन्माचा दाखला मुंबई महानगरपालिकेच्या कुठल्याही वार्डमध्ये आपल्याला तो दाखला मिळू शकतो. आपलं वोटिंग कार्ड जुनं असेल त्याची झेरॉक्स लावली तर त्याचाही आपल्याला फायदा आहे. आणि ज्याचा व्हाईट रेशन कार्ड आहे तर त्यांच्यासाठी उत्पन्नाचा दाखला आपण तहसीलदार कार्यालयातून घेऊ शकता, तो आपल्याला मिळू शकतो. बऱ्याचशा महिलांचे काही कागदपत्र अपूर्ण असल्यामुळे काही महिला ह्या फॉर्म भरायला पुढे येत नाहीत, पण ही महाराष्ट्र सरकारची योजना आहे. ही योजना शिंदे साहेबांची, ही योजना देवेंद्रजीची आहे, ही योजना अजितदादांची आहे आणि ही योजना आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आमच्यासारख्या कार्यकर्त्यांचं आहे. आणि म्हणूनच आपण सर्व महिलांनी या योजनेचा अधिकाधिक लाभ घ्या. थोडा वेळ अजून बाकी आहे, तत्पूर्वी आपली सगळी कागदपत्र तयार करून आपले फॉर्म भरून घ्या आणि ह्या योजनेचा लाभ घ्या. धन्यवाद.